नमस्कार. धाड पोलीस स्टेशन बुलढाणा, मी ठाणेदार सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रताप दत्तात्रय भोस. धाड पोलीस स्टेशनतर्फे मी सर्व नागरिकांना एक आवाहन करतो की आपली सुरक्षित सुरक्षितता हीच आमची खरी दिवाळी आहे. दिवाळीच्या सणानिमित्त नागरिकांनी काही सूचनांचं पालन करायचं आहे. त्यामध्ये दिवाळीच्या सुट्टीत जर तुम्ही बाहेरगावी जात असाल तर मौल्यवान दागिने, रोख रक्कम ही घरामध्ये न ठेवता बँकेमध्ये, लॉकरमध्ये सुरक्षित ठेवायची आहे. शक्य झाल्यास आपल्या घरासमोर अथवा आपल्या कॉलनीमध्ये सर्वांनी मिळून सी सी टी व्ही कॅमेरे हे बसवण्यासाठी प्रयत्न करायचे आहेत, जेणेकरून चोर असेल, भुरटे चोर असतील, ह्या भुरटे चोरांना आळा बसेल. रात्रीच्या वेळी ज्यावेळेस आपण दार बंद करतो त्यावेळेस आपल्या दारासमोरचा वरचा जो दिवा आहे तो सर्वांनी चालू ठेवायचा आहे, जेणेकरून अंधाराचा फायदा चोरटे घेणार नाहीत. बँकेतून पैसे काढताना सहसा एकट्यांनी पैसे काढू नका. जर वयस्कर असतील तर त्यांना कुणी सहकारी घ्या बरोबर आणि पैसे सुरक्षित काढा आणि व्यवस्थित घरामध्ये घेऊन या. प्रवास, आता बरेचसे दिवाळीच्या सणानिमित्त प्रवास करतील. प्रवास करताना सोन्याचे दागिने घालू नका. जर घातले तर व्यवस्थित काळजी घ्या. जास्त कमीत कमी कॅश म्हणजे रोख रक्कम ही कमीत कमी जवळ बाळगा, जेणेकरून पिक पॉकेटिंग किंवा चेन स्नॅचिंग सारखे प्रकार घडणार नाहीत. पूजेकरिता सर्व सोने आणि पैसे घरी घेऊन येतात, तर ते सोने आणि पैसे जर असतील पूजेकरिता घेऊन आणले तर ते सुरक्षित ठेवा. आपल्या घरामध्ये फेरीवाले असतील, अनोळखी फेरीवाले असतील किंवा सेल्समन असतील अनोळखी, यांना घरामध्ये कुणालाही प्रवेश देऊ नका. तुम्हाला काही सेल्समनकडून काही वस्तू घ्यायच्या असतील तर त्यांना घराच्या दाराच्या पास बाहेर ठेवा आणि सुरक्षित अंतरावर ठेवा. एखादी धाड पोलीस स्टेशन हद्दीच्या मध्ये जर तुम्हाला एखादी संशयित व्यक्ती आढळली, संशयित गाडी आढळली तर तात्काळ एक तर फोटो काढा त्यांचा किंवा माझ्या फोनवरती संपर्क साधा. माझा नंबर आहे नव्याण्णव पंच्याहत्तर बारा बारा बारा, nine nine seven five one two one two one two. धन्यवाद.